पोलिसांनी सायबर गुन्हेगारांविरुद्ध मोठी कारवाई केली आहे मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट दोन न देशभरातील लोकांची फसवणूक करणाऱ्या आणि कोट्यावधी रुपये उकळणाऱ्या आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे ही टोळी वेगवेगळ्या बँक खात्यांचा आणि मोबाईल नंबरचा वापर करून निष्पाप लोकांना फसवत असे या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत बारा आरोपींना अटक केली आहे या टोळीने एकूण नऊशे त्रेचाळीस बँक खाती उघडली होती त्यापैकी एकशे एक्क्याऐंशी खाते मुंबईत फसवणुकीसाठी सक्रियपणे वापरली जात होती यामुळे मुंबईत एक कोटी सदुसष्ट लाख रुपयांची आणि महाराष्ट्राच्या इतर भागात दहा कोटी सत्तावन्न लाख रुपयांची फसवणूक झाली पोलिसांनी आरोपींकडून दोन लॅपटॉप पंचवीस मोबाईल फोन पंचवीस पासबुक तीनशे चेकबुक सेहचाळीस एटीएम कार्ड आणि एकशे चार सिम कार्ड जप्त केले आहेत सायबर हेल्पलाइन क्रमांक एकोणीसशे तीस वर दाखल झालेल्या तक्रारींच्या चौकशीची पोलिसांनी चौकशी केली आणि सायबर फसवणुकीत सहभागी असलेल्या एका आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश केला डिजिटल अटक बनावट ऑनलाईन शॉपिंग आणि आणि बेकायदेशीर शेअर ट्रेडिंग प्रकरणांमध्ये लोकांची कोठ्यावधी रुपयांची फसवणूक झाल्याचं उघड झालंय सायबर हेल्पलाईन एकोणीस तीस वर दाखल केलेल्या तक्रारींच्या आधारे डिजिटल अटक बनावट ऑनलाईन शॉपिंग आणि बेकायदेशीर शेअर ट्रेडिंग सारख्या पद्धतीद्वारे या खात्यांचा वापर करून लोकांची फसवणूक झाल्याचं उघड झालं आहे आतापर्यंतच्या तपासात या फसवणुकीची रक्कम सुमारे साठ कोटी रुपयांची असल्याचं सांगण्यात येत आहे पोलिसांचं म्हणणं आहे की या टोळीच्या नेटवर्कचा आणि त्यात सहभागी असलेल्या इतर लोकांचा शोध सुरू आहे आनंद अशोक मेघवाणी वयवर्ष चौतीस मध्य प्रदेश सौरभ शर्मा वयवर्ष चाळीस राहणार छत्तीसगड भोला प्रदीप यादव वयवर्ष एकवीस लालचंद मुखिया वयवर्ष पंचवीस गौरव यादव वयवर्ष पंचवीस रोहित यादव वयवर्ष एकवीस आणि राजकुमार यादव वयवर्ष एकवीस राहणार बिहार अशी अटक करण्यात आलेल्या सर्व आरोपींची नावं असल्याचं पोलीस निरीक्षक अतुल अडुरकर यांनी सांगितलं एका गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी दक्षिण गोव्यातील एका हॉटेलवर छापा टाकला आणि सर्व सातही आरोपींना घटनास्थळी अटक केली